शेतीचं प्रगत तंत्रज्ञान आणि शासनाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू केलंय. हे तंत्रज्ञान आत्मसात करून शासनाच्या योजनांचा लाभ घ्या, तसंच आपल्या शेती उत्पादनात वाढ करा, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. विकसित कृषी संकल्प अभियान कार्यक्रमात ते बोलत होते. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथं हा कार्यक्रम झाला.
भारतीय कृषी अनुसंधान परिषद, श्री सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्र आणि महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वतीनं विकसित कृषी संकल्प अभियान सुरू करण्यात आलंय. यावेळी खासदार dhananjay mahadik प्रमुख उपस्थित होते. पूर्वी पंचतारांकित हॉटेलमध्ये शासनाच्या कृषी योजना जाहीर केल्या जायच्या. पाच वर्ष उलटली तरी त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोचत नसत. पण गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे चित्र बदललंय. आता भारत एकशे चव्वेचाळीस कोटी लोकांची अन्नधान्याची गरज पूर्ण करून सत्तर ते ऐंशी देशात कृषी उत्पादनांची निर्यात करत असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. देशातील साठ टक्क्याहून अधिक लोक आजही शेती करतायत. परदेशात भारतीय शेतीमालाला मोठी मागणी असून त्यासाठी शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञान आत्मसात करावं असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. केव्हीकेचे प्रमुख डॉक्टर रवींद्र सिंह यांनी या अभियानाचा उद्देश स्पष्ट केला. तर आत्माच्या रक्षा शिंदे यांनी शासकीय कृषी योजनांची माहिती दिली. डॉक्टर विद्यासागर गोडाम, तालुका कृषी अधिकारी शेखर थोरात, डॉक्टर राजेंद्र वावरे, डॉक्टर पुष्पनाथ चौगुले, डॉक्टर प्रशांत कंवर यांनी यावेळी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला माजी सरपंच एम बी पाटील, सुनील मगदूम, उपसरपंच वनिता घराळ, रेखा मगदूम, सुनीता घराळ, शिवाजी मगदूम, साताप्पा मगदूम यांच्यासह सिद्धगिरी कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ आणि शेतकरी उपस्थित होते.